पिंपरी-चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने सराईत गुन्हेगार रवींद्र घरे याला अटक केली आहे. घरे हा कुख्यात सुरेश पुजारीच्या मोठ्या गँगचा सदस्य असून त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, वाहन चोरी यासह तब्बल पंचवीस गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. आरोपीकडून अकरा बनावट नाणी बनवण्याचे साचे, एकोणीस सोन्याच्या बांगड्या, दहा मोबाईल फोन, दोन मोटारसायकली, देशी बनावटीची पिस्तूल आणि जिवंत काडतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पिंपरीतील मोरवाडी येथे व्यापाऱ्याच्या दुकानात घुसून लूट आणि गोळीबार करण्याच्या गुन्ह्यात तो फरार होता. सहा ऑगस्ट रोजी सांगली येथे लपून बसलेला असताना पोलिसांनी त्याला अटक केली. सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल लोकेशन आणि तांत्रिक तपासाच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. आरोपीकडून जप्त केलेल्या वाहनासह चोरीचा सर्व मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. रवींद्र घरे हा सुरेश पुजारी गँगच्या कामासाठी खंडणी वसूल, लूट आणि धमकावणे अशी कामे करत असल्याचं उघड झालंय. या गँगने राज्यात तसेच मुंबई परिसरात अनेक गुन्हे केलेत. गुन्हे शाखेच्या पथकाने या कारवाईत मोठी धडक दिली असून शहरात गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार बडे, सहाय्यक निरीक्षक पांडुरंग बेकाटे, पोलीस अंमलदार सोमनाथ मोरे, महेश्वरी अत्राम आदींचा सहभाग होता. याबद्दल सहपोलीस आयुक्त शशिकांत महावरकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. पाहुयात.
एक तारखेला एक आठला दुपारी एक ते दोनच्या मध्ये जे ओमकार जनरल स्टोअर्स आहे, जे की पिंपरी गावामध्ये आहे, बाजारपेठेमध्ये आहे, तिथे फायरिंगची घटना घडली होती. तर त्याच्यामध्ये जो आरोपी होता त्यांनी चेन ओढायचा प्रयत्न केला होता त्या व्यापाऱ्याचा, आणि त्याच्यामध्ये त्या व्यापाऱ्यांनी जेव्हा त्याला प्रतिकार केला त्याच्यानंतर या इस्माने त्याच्यावर फायरिंग केलं होतं. आणि त्यांनी जवळपास हेल्मेट घातलेलं होतं, काळं जॅकेट घातलेलं होतं आणि मोटरसायकलवर होता तो. आणि त्यांनी आधी येऊन दुकानात फ्रुटी आहे का असं विचारलं. दुकानदार फ्रुटी देत असताना ह्यांनी मग बंदुकीचा धाक दाखवून त्याची चेन घ्यायचा प्रयत्न केला, पण दुकानदाराने बऱ्यापैकी प्रतिकार केला. त्याच्यानंतर मग हा पळून गेला. तर ह्याचा शोध आमचे जे पी आय ढमाळ आणि त्यांची टीम आहे त्यांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे त्याचा शोध घेतला. आणि हा आरोपी जो आहे हा रवींद्र भाऊसाहेब घारे हा चाळीस वर्षाचा आरोपी आहे आणि याच्यावर जवळपास पंचवीस गुन्हे आहेत आणि विशेषतः वाहन चोरी, फायरिंगच्या त्याचे सहा इन्सिडेन्सेस आहेत. तो रबाळेच्या फायरिंगमध्ये आता वॉन्टेड आहे आणि त्याच्याकडून सोन्या सोन्याची चेन पण हस्तगत करण्यात आलेली आहे, दोन मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेले आहे, एक गावठी पिस्तूल हस्तगत करण्यात आलेले आहे आणि अकरा जिवंत काडतुसं हस्तगत करण्यात आले.
रवी गँग सोबत अ, याचे संबंध कधीपासून आहेत आणि पिंपरी चिंचवड इथं?
हा हा दोन हजार आठपासून जेलमध्ये होता मोकाच्या केसमध्ये. तर त्यावेळी त्याचे तिथं संबंध आले होते आणि त्यांचे जे काही कनेक्टेड लोक आहेत सुरेश पुजारीचे, त्यांच्याकडून त्यांचे ह्यांचे संबंध असल्यामुळं त्यांच्याकडून ह्याला वेपन मिळालं होतं.